भारतीय संघानं चॅम्पियन ट्रॉफीवर नाव कोरताच रविवारी रात्री सोलापुरात जल्लोषपूर्ण वातावरणात आनंद उत्सव साजरा करण्यात आला.
गेल्या आठवड्यात भारतानं पाकिस्तानला पराभूत केल्यानंतर सोलापुरात दिवाळी साजरी झाली होती. रविवारी भारतीय संघानं चॅम्पियन ट्रॉफीवर नाव कोरताच सोलापुरात यावर्षी दुसऱ्यांदा दिवाळी साजरी झाली. शहरातील तरुणाई जल्लोषासाठी रस्त्यावर उतरली. त्यांना आवरण्यासाठी पोलिसांना लाठीमार करावा लागला. रविवारी रात्री पावणे दहा वाजता भारतीय संघानं विजय मिळवला. त्यानंतर तरुणाई हातात तिरंगा घेऊन छत्रपती शिवाजी महाराज चौकात जल्लोषासाठी एकवटली. त्यामुळं गर्दी होऊन वाहतुकीची कोंडी झाली. गर्दी पांगवून वाहतूक कोंडी दूर करण्यासाठी पोलिसांना लाठीमार करावा लागला. मात्र शिवाजी चौकात गर्दी पांगवण्यासाठी पोलीस गेले होते, तिथं लाठीमार झाला नसल्याचं फौजदार चावडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने यांनी सांगितलं.